तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे बारा नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला चौदा तारखेपासून म्हणजे गुरुवारपासून राज्यामध्ये जे आपला पावसाचा जोर वाढणार आहे. तर गुरुवारपासून काही भागामध्ये आपला अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे बारा नोव्हेंबर आणि आपल्याला सध्या आज आणि उद्याच्याला तेरा नोव्हेंबरला राज्यातील हवामान आपल्याला जे आहे आपल्याला पूर्णपणे कोरडे राहील. फक्त दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, चौदा तारखेला राज्यामध्ये चौदा तारखेला रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आपल्याला सातारा, सांगली, कराड, विटा, वडूज तसेच जे आहे चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, निपाणी आणि जे आहे बेलगाव, गारगोटी, पोंडा, मालवण, कुंकलेश्वर, कुरण कुरणवाद तसेच जे आहे कुंडाची आणि अथिनी तसेच जत आणि पंढरपूर आणि सोलापूर आणि तासगाव, इस्लामपूर. तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला चौदा तारखेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे चौदा तारखेला रात्रीच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता आपल्याला शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आपले आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो धन्यवाद.